काय एक उद्देश होता याचा आणि कसं एक्झिक्युशन मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये ए आय फॉर सिक्स ही एक मोठी समिट आपण घेणार आहोत त्याचं सॅटेलाइट सेशन हे आज आपण इंडिया ए आय इम्पॅक्ट समिटमध्ये घेतलं ज्यामध्ये केंद्र सरकारचे सचिव होते ज्यामध्ये मल्टीलॅटरल बँक्सचे लोक होते ज्याच्यामध्ये आपलेही मुख्य सचिव होते आणि वेगवेगळ्या देशातले लोक देखील त्या ठिकाणी होते आणि विशेषतः आज वातावरणातल्या बदलामुळे जो परिणाम शेतीवर होतो आहे त्या शेतीकरता क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चर ज्याला आपण म्हणू शकतो क्रेडिक्टेबल ॲग्रिकल्चर आपण ज्याला म्हणू शकतो ते ए आयच्या माध्यमातून आपण करू शकतो आणि विशेषतः महाविस्तार हा जो प्लॅटफॉर्म आपण तयार केला आहे हा पहिला प्लॅटफॉर्म असा आहे देशामध्ये की ज्याच्यामध्ये बॉट्सचा उपयोग करून आपण आपल्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतात त्या ठिकाणी अगदी क्रॉपिंग सायकलपासनं कुठलंही इंटरव्हेन्शन त्यांना त्या ते ठिकाणी करता येतं मार्केट ऍक्सेस जो आहे तो त्या ते ठिकाणी त्याच्या माध्यमातून मिळतो आहे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही नवीन इंटरव्हेन्शन्स आहेत ते त्या माध्यमातून मिळत आहेत त्यामुळे देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म ए आयचा शेतीच्या क्षेत्रात महाराष्ट्राने तयार केला पंचवीस लाख शेतकरी आज हा प्लॅटफॉर्म यूज करत आहेत आणि ए आयच्या माध्यमातून आपल्याला प्रॉडक्टिव्हिटी वाढवता येते ए आयच्या माध्यमातून आपल्याला लोकलाईज या पद्धतीनं क्लायमेटची माहिती देता येते आपल्याला त्या ठिकाणी जी काही कीड वगैरे निर्माण होते त्याच्यापासून बचाव करता येतो आणि ही सगळी जी काही व्यवस्था आहे ती त्या ठिकाणी मी मांडलेली आहे आणि आपण आपल्याला माहिती आहे की अॅग्रिस्टॅक तयार केलेला आहे या, या सगळ्यांचं एकत्रीकरण करून एआयचा उपयोग करून उत्पादकता वाढवणे उत्पादन खर्च कमी करणे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम आपल्या शेतीवर होऊ नये ही याच्या पाठीमागची आपली आपला उद्देश आहे आणि पुढच्या काळात ज्यावेळेस महाराष्ट्रात ए आय फॉर ऍग्रीकल्चर ही आपली समिट होईल त्यावेळी जगभरातनं लोक किंवा वेगवेगळ्या राज्यातनं लोक त्या ठिकाणी आले पाहिजे तसा आपला प्रयत्न बोललं जात मुळात तो फंड किंवा जे बजेट पाहिजे ते कुठे ना कुठे लॅक असतं राज्य स्तरावर पण तसाच सिनारिओ कुठे ना कुठे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्यांनी एआयकल्चर करता पाचशे कोटी रुपयाचा फंड आपण तयार केला आणि ए आय करता फंडची आवश्यकता नाही आहे मेजर आवश्यकता आहे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं आणि त्यासोबत ट्रेंड असलेले एआय मॉडेल्स तयार करणं या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र करतो भाऊ सगळ्यात अगोदर आपले राज्य होतं त्यांनी ते हे मॉडेल मांडणं आणि देशाने स्वीकारलं ते मला अतिशय आनंद आहे की आता आपला महाविस्तार जो आहे हा देशामध्ये स्वीकारला जातो आणि भारत विस्तार आ, या रूपानं आता हा प्लॅटफॉर्म तयार होणार आहे

ए का उपयोग किया है हमने पहला प्लेटफॉर्म महाविस्तार तैयार किया है महाविस्तार एक ऐसा प्लेटफॉर्म है जो हमारे किसानों को अपनी भाषा में हर तरीके से असिस्ट करता है क्रॉपिंग साइकिल हो या फिर आ, किस प्रकार से उन्होंने अलग अलग चीज़ों का इस्तेमाल करना चाहिए इनपुट कॉस्ट को कैसे नीचे लाना चाहिए पेस्ट कंट्रोल किस प्रकार से करना चाहिए आ, मार्केट एक्सेस कैसे होना चाहिए ऐसी सारी चीज़ें इस माध्यम से आ, हमारे किसानों को मिल रही है और एग्रीस्टैक जो भारत सरकार ने एक की एक योजना है उस योजना को महाविस्तार के साथ जोड़ने के बाद आज 25 लाख किसान महाराष्ट्र के ये एआई बॉट्स को यूज कर रहे हैं और मुझे ऐसा लगता है कि इसके कारण क्लाइमेट प्रूफ एग्रीकल्चर की जो हम बात करते हैं तो उसके लिए हम लोग आगे बढ़ रहे हैं उसके लिए हम अग्रसर है उसी बात को हमने आज के सेशन में रखा है असं आहे की सर्वम ए आय ओपन ए आय आणि आय आय टी बॉम्बे या तिघांसोबतही आपण एमओयू यू साईन केलेले आहेत या माध्यमातनं जे काही याचे ए आयचे जे मॉडेल्स आहेत ते मॉडेल्स आपल्याकडे आपण तयार करणार आहोत यूज केसेस आपण तयार करणार आहोत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ए आयचा उपयोग करून आणि त्याला स्केलवर कसं न्यायचं हे यांच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि आपल्याला माहिती आहे की आता सर्वमने इंडियाचं पहिलं एल एल एम जे आहे ते तयार केलेलं आहे किंवा ते शोकेस केस केलेला आहे त्यामुळे त्याचा उपयोग आपण करणार आहोत जसं चॅट जीपीटी आहे तसं आपलं मॉडेल राज्याचं ते देखील आपण तयार करतो आहोत मला असं वाटतं की या माध्यमातन पुढच्या काळामध्ये राज्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये एआय रेडी अशा पद्धतीचं आपलं राज्य असेल राज्यसभेसाठी कसं काय महाराष्ट्राचा एक राहणार आहे आणि काय सिनारीओ असणार महाविकास आघाडी एकच निवडून आणेल अशी स्थिती आहे पण तरी सुद्धा शरद पवारांच्या नावावर स्पेसिफिकली म्हणाले की काँग्रेसचं म्हणणं की राष्ट्रवादीने आधी भूमिका जाहीर शरद पवार असं आहे की मी आज एवढंच सांगेन की आमचे भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा महायुतीचे सात पैकी सहा लोक निवडून येणं हे पक्क आहे एक जागा विरोधकांना मिळेल की कोणी घ्यायची ते ठरवते